LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
आज दिनांक 14/1/2024 हजरत ख्वाजा गरीब नवाज यांच्या उर्सानिमित्त आज आपण या गरीब नवाज फ्रेंड सर्कलच्या वतीने आज कुपवाडमध्ये जेवणाच महाप्रसादाचं आयोजन केलं होतं. या ठिकाणी 700 लोकांनी जेवणाचा आस्वाद घेतला आणि सर्व हिंदू मुस्लिम बांधवांनी मिळून आम्ही इथं ह्या ठिकाणी ख्वाजा गरीब नवाज यांचा उरूस साजरा केला. या ठिकाणी आमचे मंडळाचे युसुफभाई शेख, बशीरभाई शेख, आसिफभाई मुजावर, सिकंदर मुल्ला, इर्शाद बोरगावकर, अकबर बोरगावकर, गौस बोरगावकर, अजीज बोरगावकर या ठिकाणी आमचे सर्व ज्येष्ठ आणि सर्व लहान मोठे सगळ्या कार्यकर्त्यांनी ह्यामध्ये सगळ्यांचं योगदान मिळालं.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.